नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सौमित्र सगळ्यांना सांगतो की मला हे वाटणी वगैरे पटत नाही आहे आणि मला नकोही वाटणी. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी तुम्ही अगदी बरोबर बोलताय. अहो तुम्ही सगळ्यांना समजावून सांगा ना, मला पण हे सगळं नाही पटत आहे. अहो तुम्ही समजवलं तरच ऐकतील तरी घरातले. सुमित्रा म्हणते, तुला पटो न पटो पण वाटणीही होणारच. जानकी सुमित्राला समजावायचा प्रयत्न करते. जानकी म्हणते, आई प्लीज हट्ट समजून घ्या, अहो ही वाटणी वगैरे करू नका. सुमित्रा म्हणते, तू माझ्या मुलांच्या आणि प्रॉपर्टीच्या मध्ये अजिबात येऊ नको. जानकी सुमित्राला समजवायचा प्रयत्न करते. ऋषिकेश जानकीचा हात धरतून तिला गप्प बसायला सांगतो. जानकी गप्प होते. सौमित्र म्हणतो, आई तुला कळत नाही आहे का, मी सांगितलंय की मला प्रॉपर्टीमध्ये हिस्सा नकोय आणि शरू सारंग यांना प्रॉपर्टीमध्ये हिस्सा हवा असेल तर त्यांना घेऊ देत. मी माझा हिस्सा ऋषिकेश दादाला देतो. त्या प्रॉपर्टीचं काय करायचं, त्या हिस्स्याचं काय करायचं ते दादाच ठरवेल. सुमित्रा त्याला समजावायचा प्रयत्न करते. सुमित्रा म्हणते, अरे सौमित्र काय वेड लावलंय हे मनात घेतलेस. सौमित्र म्हणतो, हेच हेच मी तुला विचारतो आई, अगं काय डोक्यात घेऊन बसलीस तू हे. सुमित्रा म्हणते, बाळा अरे मी तुमच्या भल्यासाठी हे सगळं करतेय. सौमित्र म्हणतो, का, कशासाठी हे सगळं करतेयस तू? आई मी प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागितला आहे का? आई कशाला करायचे घराचे चार भाग, मला हे सगळं वागणंच पटत नाहीये. सारंग म्हणतो, पटत नाहीये म्हणजे काय? आणि दादा तुला पटत नसले ना तरी मला हे हवंय. सौमित्र म्हणतो, हो तुला हेच हवं असणार आहे. अरे हिच्या सांगण्यावरून स्वतःच्या नावावरती असलेली शेती घालवलीस तू, कंपनी घालवली, अब्रू घालवलीस तू. अरे या ऐश्वर्याच्या नादी लागून ते घरसुद्धा घालवणार होतास तू, पण जानकी वहिनीमुळे वाचले. आत्ता पण तुझ्या डोक्यात हे हिस्सा वगैरे हे सगळं आहे ना हिने भरवलं असणार आहे, मला माहितीच आहे ना. ती बोलते आणि तू ऐकतोस. ऐश्वर्या म्हणते, त्यांचं काय चुकलं मग या सगळ्यामध्ये? तुम्ही तुमच्या बायकोला समजावत नाही, तुम्ही तुमच्या बायकोला काही सांगत नाही. अवंतिका म्हणते, हो माझा नवरा मला सगळं सांगत असतो, कसं वागायचं काय करायचं, पण फरक इतकाच आहे की मी तुझ्यासारखी नाही आहे. मी माझ्या नवऱ्याला नेहमी चांगले सल्ले देते. ऐश्वर्या म्हणते, हो ना, सल्ले देतेस ना, मग आत्ता पण तुझ्या नवऱ्याला सांग तोंड बंद ठेवायला. ऐश्वर्या अवंतिका यांच्यामध्ये खूप भांडणं होत असतात, मोठमोठ्याने आरडाओरडा चालू असतो. सगळे भांडण थांबवण्याचा प्रयत्न करतात पण त्या दोघे काही ऐकत नसतात. ऋषिकेश मोठ्याने किंचाळतो आणि म्हणतो, बाद झालं हे सगळं, कोणीही वाद घालायची गरज नाहीये, सगळं ठरल्याप्रमाणे होईल. कोणाला हवा हिस्सा कोणाला नकोय हे त्यांचं त्यांनी बघून घ्यायचं, पण मी ठरवलं त्याप्रमाणे सगळं होईल. या प्रॉपर्टीवरती सगळ्यांचा समान हिस्सा आहे, त्यामुळे चार हिस्सेच होतील. सौमित्र म्हणतो, अच्छा म्हणजे आता प्रत्येकाला हिस्सा येणार, मग त्यानुसार प्रत्येकाला वाटणी आल्यानंतर शेतीसुद्धा प्रत्येकाच्या वाट्याला येईल, म्हणजे मग प्रत्येकाने आपापली शेती करायची का? तसं मला आणि अवंतिकाला आणि शर्वरीला आम्हाला काही येत नाही शेतीमधलं, ते तुम्हाला कळतं. आणि हो कंपनीचे सुद्धा दादा कुठला माल कुठे विकायचा कसा विकायचा हे तुला कळतं.
दादा, जसं मला कोर्टातलं कळतं, मग कंपनी आणि शेती कोणी सांभाळायची? सारंग म्हणतो, मी आहे ना, तुझी शेती कशी करायची, कशी वाढवायची ते मी तुला शिकवेन. मला शेतीमधलं सगळं येतं. आणि सौमित्र दादा, तुला जे जे पाहिजे ना ते सगळं मी शिकवेन, मला सगळं येतं. सौमित्र म्हणतो, सारंग गप्प बस. सारंग म्हणतो, का गप्प बसायचे मी, कशासाठी गप्प बसायचे? आजपर्यंत जे चालू होतं ना ते मी सगळं सहन करत आलोय, पण आता नाही, आता मी गप्प बसणारच नाहीये. ऋषिकेश या सगळ्या भांडणाला वैतागतो. ऋषिकेश म्हणतो, तुम्हाला काय करायचं ते करा, मी प्रॉपर्टी पेपर्सवरती सह्या करून टाकतोय. ऋषिकेश सह्या करायला घेतो आणि लताला आठवतं की आपल्याला लता ऐश्वर्याने काय सांगितलं होतं. लता ऋषिकेशला थांबवते. लता म्हणते, ऋषिकेश ते पेपर्स आधी देवासमोर ठेव. जानकी उचल ते पेपर्स आणि ठेव देवासमोर, देवाला प्रार्थना कर. जानकी पेपर्स घेऊन आतमध्ये जाणार असते. सुमित्रा म्हणते, थांब, तू नको घेऊन जाऊ. ऐश्वर्या तू हिच्यासोबत जा, मला हिच्यावर अजिबात विश्वास नाहीये. लता, जानकी, ऐश्वर्या देवघरात जातात. ऐश्वर्या लताला इशारा करते. जानकी येथे देवासमोर पेपर्स ठेवते आणि लता चक्कर यायचं नाटक करते. ऐश्वर्या म्हणते, काय होतंय यांना? जानकीला लताची काळजी वाटते. जानकी लताला विचारते, तुम्हाला काय होतंय? तुमचं बीपी लो होतोय का? तुम्ही असं का करताय? डोळे उघडा. ऐश्वर्या म्हणते, काय नाही, सगळे नाटकं आहेत या बाईची. जानकी म्हणते, ऐश्वर्या गप्प बसा, अगं त्यांचा खरंच प्रॉब्लेम आहे. ऐश्वर्या म्हणते, मला काय करायचंय, जा मग तोंडावर पाणी मार हिच्या, नाहीतर ही लता अशीच पडून राहील. जानकी म्हणते, ऐश्वर्या जा ना पाणी घेऊन ये ना. ऐश्वर्या म्हणते, मी कशाला आणू पाणी, माझं कोणी नाही आहे ही, मी काय पाणी वगैरे आणणार नाही, तुला आणायचं तूच घेऊन ये. जानकी पाणी आणायला जाते आणि इकडे ऐश्वर्या पटकन ते पेपर चेंज करते. लता हे सगळं बघत असते. जानकी पाणी घेऊन येते. लताला ती पाणी देते आणि लताची काळजी घेते. लता मनात म्हणते, देवा माझी मुलगी जी कोणी असेल ती जानकीसारखी असू देत रे. लता जानकीकडे टक लावून बघत राहते. लता मनात म्हणते, जानकी मला माफ कर, हे असं खोटं वागणं मला नाही आवडत आहे, पण मी काय करू ग, शेवटी माझ्या मुलीचा प्रश्न आहे, माझ्या मुलीसाठी मला हे सगळं करावं लागतंय. जानकी लताला विचारते, तुम्हाला बरं वाटतंय ना, आपण जायचं का बाहेर? लता म्हणते, हो जाऊ आपण बाहेर. जानकी लताला बाहेर घेऊन जाते आणि इथे ऐश्वर्या जानकी आतमध्ये येत असताना मुद्दाम पेपर्सला हात लावायला जाते. जानकी तिला थांबवते. जानकी स्वतः ते पेपर्स उचलते आणि बाहेर घेऊन जाते. ऐश्वर्या म्हणते, जा बाई तूच पेपर्स घेऊन जा, शेवटी काय ना माझं काम झाले, thank you so much देवा. ते देवाचे आभार मानते, तीही बाहेर जाते. जानकी ऋषिकेशकडे ते पेपर्स घेऊन येते. ऋषिकेश त्या पेपर्सवरती सह्या करणार असतो. जानकी त्याला थांबवते. जानकी हात जोडून सगळ्यांना म्हणते, तुमच्या सगळ्यांचा निर्णय जरी झाला असेल ना तरी मला एक गोष्ट बोलायची आहे. जानकी सगळ्यांना म्हणते, तुम्ही सगळ्यांनी प्लीज पुन्हा एकदा विचार करा, हे प्रॉपर्टीचे हिस्से वगैरे होऊ देऊ नका. या घराच्या वाटण्या करून तुमच्या सगळ्यांना काय मिळणार आहे?
तुमच्या सगळ्यांना स्वातंत्र्य मिळेल पण सुख सुख नाही मिळणार. सुख, समाधान, आनंद, शांतता, समाधान हे कुणालाच मिळणार नाही. या घराने आपल्याला हे सगळं दिलंय, मग याची वाटणी कशी कराल? हे घर म्हणजे फक्त प्रॉपर्टी नाही आहे आपल्यासाठी. हे घर म्हणजे मान, सन्मान आणि अस्तित्व आहे आपल्यासाठी. या घराने आपल्याला आनंद दिलाय, त्याची वाटणी कशी करणार? तुम्ही भावंडांनी इथे सण वार साजरी केलेले आहेत, याच्या वाटण्या कशा करणार? त्या आनंदाच्या वाटण्या कशा काय करणार? ऐश्वर्या, सारंग तोंड वाकडं करतात. ऐश्वर्या म्हणते, झालं सुरू हिचं. ऋषिकेश, मी तुमच्यासमोर हात जोडते, हे सगळं थांबवा. मी सगळ्यांसमोर हात जोडते, पण आपल्या घराच्या ह्या वाटण्या वगैरे होऊ देऊ नका. नाना, तुम्ही तरी हे सगळं थांबवा, तुम्ही तरी बोला काहीतरी. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश हिचं काही ऐकू नकोस आणि सही करून टाक. ऋषिकेश त्या पेपरवरती सह्या करतो. सारंग, ऐश्वर्या खुश होतात. सारंगला वाटतं की ही सगळी प्रॉपर्टी आपली झाली. तर ऐश्वर्या मनात म्हणते, ऋषिकेश तुला माहिती नाही तू काय करतोयस. अरे या पेपरवरती सह्या करून सगळी सत्ता माझ्या हातामध्ये देतोयस तू, कारण आता या घरची मालकीण फक्त ऐश्वर्या असणार आहे. थोड्या वेळाने पेपरवरती सह्या होतात आणि जानकी तुळशीसमोर दिवा लावते. आत्तापर्यंत या घरामध्ये आपण घालवलेले दिवस तिला आठवतात. या घरामध्ये सुख शांती होतं ते तिला आठवतं. ती तुळशीच्या पाया पडते. जानकी रडत असते आणि सौमित्र, अवंतिका तिथे येतात. सौमित्र म्हणतो, वहिनी घराचे हिस्से झाले म्हणून तुला वाईट वाटतंय ना? जानकी म्हणते, मला कशाला वाईट वाटायला हवं, सगळ्यांना जे हवंय तेच झालंय ना. सौमित्र म्हणतो, सगळ्यांना नाही, ऐश्वर्याने सारंगला जे हवंय ना तेच झाले. बाकी हिस्से वगैरे जे झाले त्याचा कोणालाच आनंद नाहीये. वहिनी तू स्वतः वाईट वाटून घेऊ नकोस ग. आम्हाला माहिती आहे जेव्हा जेव्हा तुला एकटं वाटतं तेव्हा तू तुळशीसमोर येऊन उभी राहतेस. अवंतिका म्हणते, वहिनी वाईट वाटून घेऊ नका, काहीही झालं तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि वाटे घराचे झालेत, नात्यांचे झालेले नाहीये. जानकी म्हणते, आणि नात्यांचे वाटे मी होऊ सुद्धा देणार नाही. मी आपलं घर पुन्हा सावरेन, माझ्यावर विश्वास ठेवा. सौमित्र, अवंतिका म्हणतात, आम्ही आता निघतो. जानकी म्हणते, आत्ता आलात आणि तुम्ही लगेच निघालात? अवंतिका म्हणते, खूप केसेस बाकी आहेत, उद्या कोर्टात पण जायचे आणि त्यासाठी आम्हाला जावं लागेल. जानकी म्हणते, तुमच्या दोघांना अजून एक केस सॉल्व्ह करावी लागेल. सौमित्र विचारतो, कोणती केस? जानकी म्हणते, ऋषिकेशची आईची केस, पार्वती आई. सौमित्र म्हणतो, का वहिनी मला एक कळत नाही, त्या पार्वती काकू अचानक इतक्या वर्षांनी कशा काय आल्या? खरंच जादू झाली ना? जानकी म्हणते, तुम्हाला जादू वाटते? अहो भाऊजी, ती बाई फ्रॉड आहे, एक नंबरची लबाड बाई आहे, ती खोटारडी बाई आहे. अवंतिका विचारते, म्हणजे त्या ऋषिकेश दादाची आई नाही आहेत का? जानकी म्हणते, नाही, ती एक नंबरची फ्रॉड बाई आहे, ती खोटी बाई आहे. तिने सगळ्यांना दाखवलं की ती पार्वती आहे, पुरावे पण दाखवले, सगळ्यांनी तिच्यावरती विश्वास देखील ठेवला.
पण तुम्ही दोघं माझ्यावरती विश्वास ठेवा, माझी पूर्ण खात्री आहे ती बाई पार्वती आई नाही आहे. इतके दिवस झाले ती बाई खोटारडी आहे हे शोधण्याचा, याचे पुरावे शोधण्याचा प्रयत्न करते मी, पण एकही पुरावा हाताला लागत नाही आहे. म्हणून मला तुमच्या दोघांची मदत हवी आहे. मी त्या बाईची सगळी माहिती काढण्याचा प्रयत्न केला, वृद्धाश्रमामध्ये सुद्धा गेले होते, ती जिथे राहत होती तिथे गेले होते, पण सगळं शोधून सुद्धा माझ्या हाताला काहीच लागलं नाही. म्हणून म्हणते सौमित्र भाऊजी, अवंतिका, आता काहीही झालं ना तरी ही जबाबदारी आता तुमच्या दोघांवर आहे. प्लीज खरं काय आहे ते शोधून काढा माझ्यासाठी. सौमित्र म्हणतो, वहिनी तुझी तळमळ कळते आम्हाला, तू अजिबात घाबरू नको, टेन्शन घेऊ नको, आम्ही आहोत, आम्ही त्या बाईची सगळी कुंडली शोधून काढू. जानकी म्हणते, भाऊजी thank you so much, निदान तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवला हो. आता तुमच्या मदतीने मला लवकरच कळेल ती बाई नेमकी कोण आहे. जानकी विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी आतमध्ये येते, ऐश्वर्या पेपर्स घेऊन खाली येते. ऐश्वर्या जानकीला म्हणते, ए जानकी निघायचं, माझ्या घरातून एका मिनिटात बाहेर निघायचं. ऋषिकेशला कळत नाही की हिला नेमकं काय झालंय. घरातले सगळे धावत तिथे येतात. सुमित्रा विचारते, काय झाले ऐश्वर्या, का किंचाळते, का ओरडते, ही जानकी काही बोलली आहे का? ऐश्वर्या म्हणते, ए म्हातारे गप्प बस. नाना म्हणतात, ऐश्वर्या ही कुठली पद्धत आहे बोलायची? ऐश्वर्या म्हणते, ए म्हाताऱ्या गचकशील ना. जानकीला ऐश्वर्याचं वागणं बोलणं खटकतं. जानकी म्हणते, ए ऐश्वर्या एक लक्षात ठेव, प्रॉपर्टीचे चार हिस्से झालेत, समान हिस्से झालेत. ऐश्वर्या म्हणते, ए मूर्ख जानकी, असं फक्त तुला वाटतंय, पण तुम्हाला कोणालाच माहिती नाही, ही सगळी प्रॉपर्टी आणि घर आता फक्त माझ्या नावावरती आहे. ऐश्वर्या ती पेपर्स दाखवते. तर इकडे जानकी थोड्या वेळाने ऐश्वर्याच्या रूममध्ये येते, तिचं कपाट शोधते. जानकी म्हणते, काहीही करून खरे पेपर्स हाताला लागायलाच पाहिजे. ऐश्वर्याच्या कपाटात काही सापडत नाही. जानकी लताचं कपाट चेक करते, तिची पर्स चेक करते आणि तिची पर्स फेकल्यावरती त्याच्यातून तिचा फोटो, जानकीचा फोटो बाहेर पडतो. त्यामधला तो अर्धा फोटो असतो आणि बाजूला दुसरा अर्धा फोटो असतो. जानकी तो फोटो बघते आणि म्हणते, हा तर माझा फोटो आहे आणि हा हा फोटो याला मॅच होतोय, म्हणजे लता माझी आई आहे. जानकी ऐश्वर्याकडे येते, ती ऐश्वर्याचा गळा दाबते आणि म्हणते, माझ्या आईचा फोटो तुझ्याकडे कसा आला सांग मला, माझ्या आईसाठी मी काहीही करू शकते, सांग मला, माझ्या आईचा फोटो तुझ्याकडे कसा आला? ऐश्वर्या म्हणते, पार्वती लता तुझी आई आहे. जानकीला एकदम धक्का बसतो. आत्तापर्यंत जिला फ्रॉड फ्रॉड समजत होते ती आपली आई निघाली. जानकी विचार करायला लागते.